चला आता आपण सराव बैजिक राशी व त्यावरील क्रिया Class 7th class मधला सराव संच 33 आपला सॉल्व्ह करून झाला आहे. आता आपण 33 आता आपण सॉल्व्ह करायचं आहे 34. 33 मध्ये काय झालंय? बेरीज करू. आता 34 मध्ये काय आहे? वजाबाकी करू. ओके, वजाबाकीचं काय पहिलं गणित काय आहे? वजाबाकी करायचं नॉर्मली, आपलं नॉर्मल जसं आपण वजाबाकी बेरीज कसं आहे सेम तसंच आपण वजाबाकी करायची. एक बुक मधलं डायरेक्ट सराव संचात मधलं सॉल्व्ह करू. पहिले एक्झाम्पल काय आहे? 4xy minus 9z. Okay, बेरीज कसं आहे तसंच सेम वजाबाकी करायची, म्हणून डायरेक्ट एक एक्झाम्पल घेते. 3xy minus 16z. काय सांगितलंय, काय करायचं? फर्स्ट स्टेप काय करायची? आपण फर्स्ट स्टेप करायची उभी मांडणी करून घ्यायची. 4xy minus 9z, 3x जे आपण चल समान आहे त्याचं चल ते खालीच आलं पाहिजे त्याच्या 3x minus 16z, झेडच्या खाली झेड. ओके, आपल्याला काय करायचे इथं वजाबाकी. वजाबाकी जर वजाबाकी करायची असेल, सबस्ट्रॅक्शन करायचं असेल तर आतल्या सगळ्यांची साईन काय होतात त्यात एवढं महत्वाचं आहे, कंपल्सरी काय होतात चेंज होतात. ह्याचं साईन काय आहे प्लस, तर ह्याचं काय होणार मायनस. ओके, ह्याचं काय आहे मायनस, ह्याचं काय होणार प्लस. समजलं? जे साईन चेंज केले त्याला ब्रॅकेट करायचं आणि त्यानुसार आपण करायचं. पहिलं ह्याचं थ्रीचं काय झालं, थ्रीचं इथं मायनस आहे, थ्रीचं काय आपलं इथं प्लस आहे, आपण काय केलं इथं मायनस. ओके, 4 मधून 3 गेले 1, 1 लिहिलं तर चालतं, न लिहिलं तर चालतं. इथं वजा आणि वजा आणि अधिक, भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह. 9 मधून 16 मधून 9 गेले 10 11 12 13 14 15 16, किती राहिले 7. 7 जे मोठ्या संख्येचं चिन्ह. फर्स्ट गणित सॉल्व्ह झालं. समजलं? काय करायचं? 4x जे चल समान आहे ते खाली लिहून घ्यायचं. वजाबाकी, वजाबाकीचा मेन रूल काय आहे? वजाबाकी करताना त्या खालच्याची सगळ्याच्या आतल्याची ब्रॅकेटच्या मध्ये साईन चेंज होतात म्हणून चेंज करायची. इथं प्लस चिन्ह आहे, इथं मायनस चेंज झाले, इथं मायनस चेंज आहे, इथं प्लस झालं. समजलं? समजून घ्या. एक्झाम्पल दुसरं घेते.
सॉरी, आपलं चेंज झाले, मायनस नाही, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस चेंज झालं, सॉरी. काय येणार? 9 7 एक्स वाय प्लस 7 झेड, मोठ्या संख्येचं चिन्ह आहे, हे आपल्याला चेंज झालेलं चिन्ह ह्याचं राहतं. चला दुसरं एक्झाम्पल घेऊ. समजलं? दुसरं एक्झाम्पल काय आहे? 5x plus 4y plus 7z z, okay, x plus 2y आणि 3z. First step काय करायची? उभी मांडणी आडवी मांडणी केली तर चालते, पण उभी मांडण्याने इझी जातं. ओके, काय आहे तसं term 5x 4y plus 7z, okay, 7z 2 ते 7 7z. आपल्याला काय करायचं? मायनस मायनस वजाबाकी, एक्सच्या खाली एक्स अधिक 2y आणि 3z. काय येतं? मायनस केला सगळ्याच्या आतील खालचे चिन्ह काय होतात? चेंज होतात, म्हणून इथं प्लस आहे एक्सला, काय होणार एक्सचं मायनस, ह्याचं काय प्लस आहे 2yचं मायनस, फक्त खालच्याची चिन्ह चेंज करायची. झेड प्लस आहे 3z, ह्याचं काय होणार मायनस. आणि वजाबाकी करताना सबस्ट्रॅक्शन करताना काय करायचं, ह्या आणि ह्या आपण जे जे चेंज केले चिन्ह साईन त्याचा विचार करून सॉल्व्ह करायचं. ओके, आता 5x मधून इथं काही नाही म्हणजे काय असतं? 1 असतं. 5x मधून 1x गेले किती राहिले? 4x. भिन्न संख्येची वजाबाकी, इथं काय 4y आणि 2y, yचं काय 2y, भिन्न संख्येची वजाबाकी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, ह्यात काय राहिलं? मोठ्याला काय चिन्ह आहे? 4 ला प्लस अधिक 2y. इथं काय ना भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या काय आहे? 7, 7चं चिन्ह काय प्लस, 7 मधून 3 गेले 3 4 5 6 7, काय आले? 4 झेड. हे झालं आन्सर. ओके,
केक पडपडत होता सगळा.
समजलं? पहिला आणि दुसरा. आता आपण एक्झाम्पल फर्स्ट सॉल्व्ह करून घेतलं, इथं रॉंग झालेलं माझं काय झालं, मी -16चं हे चेंज झालेलं चिन्ह साईन इथं आलं पाहिजे. ओके, चला थर्ड एक्झाम्पल सॉल्व्ह करू. डस्टर कुठे गेला?
ओके, डस्टर काय सापडत नाही, आपण रुमालाने इरेज करू. चला, थर्ड एक्झाम्पल घेऊ. ओके, थर्ड एक्झाम्पल काय दिलंय? 14 एक्सचा वर्ग प्लस, बुक घेऊन तुम्ही सॉल्व बघू शकता, एक्झाम टेक्स्ट बुक जवळ ठेवून तुम्ही बघू शकता कितवा एक्झाम्पल आहे काय. सरावसंच 34 मधले एक्झाम्पल आपलं चालू आहे थर्ड. ओके, 3 प्लस 3 वायचा स्क्वेअर आणि ब्रॅकेटमध्ये सेकंड एक्झाम्पल झालं सॉल्व्ह हे करून लिहून झालं. समजलं का? समजलं? ओके, समजून घ्या. 26 एक्सचा स्क्वेअर मायनस 8 एक्स वाय मायनस 17 वायचा स्क्वेअर. ओके, चला, ह्याचं काय आपल्याला काय सांगितलं पहिले, जी पहिली टर्म आहे ते लिहून घ्यायची. 14 एक्सचा वर्ग प्लस 8 एक्स वाय अधिक 3 वाय चा वर्ग. थोडं थोडं मध्ये इंग्लिश मराठी होते, तेवढं काय सगळ्यांनाच येतं. प्लस सॉरी मायनस सबस्ट्रॅक्शन करायला आपलं वजाबाकी काय आहे, 26 एक्स ची टर्म आहे ती एक्सच्या खाली घ्यायची, 8 एक्स वाय आहे ते 8 एक्स वायच्या खाली घ्यायचं, एक्स वाय ची टर्म वाय स्क्वेअर, वाय स्क्वेअरची टर्म वाय स्क्वेअर खाली. समजलं? जे चल आहे त्याला ते करायचं आणि खाली थोडासा स्पेस ठेवून लाईन करायची. मायनस मायनस आपल्याला का स्पेस पाहिजे, साईन चेंज होतं मग करण्यासाठी. मायनस याचं चेंज केलेल्या साईनला ब्रॅकेटमध्ये लिहून घ्यायचं. ओके, ह्याचं मायनस आहे तर काय होणार, प्लस. समजलं? काय आता करायचं तर 14 26 इथं काय झालं, भिन्न वजा आणि ह्याचं काय आहे अधिक चिन्ह, अधिक चिन्ह वजा आणि अधिक चिन्ह, भिन्न संख्येची वजा बाकी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह. समजलं? 26 इथं साईडला करू. 26 एक्झाम मध्ये पण साईडला एक लाईन ओढायची उभी आणि ह्या साईडला आपण जे रफ करतो ते करून घ्यायचं. ओके, 26 26 मायनस 14 किती आलं, 6 मधून 4 गेले 2, 2 मधून 1 गेले काय आले 12, 12 एक्सचा स्क्वेअर. मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्येचं चिन्ह आपलं काय आलंय, 26 काय झालंय चेंज होऊन वजा, वजा झालं. ओके, इथं प्लस 8 चेंज करून प्लस 8, सेम चिन्ह, सेम चिन्हांची बेरीज, जे चिन्ह 8 आणि 8 16, एक्स आणि वाय. इथं पण प्लस प्लस 17 आणि 3 17 18 19 20, चला, थर्ड एक्झाम्पल सॉल्व्ह झालं, लिहून घ्या. समजलं एक्झाम्पल? कुठं काय प्रॉब्लेम तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. जे समजलं नाही ते मी परत रिपीट करून समजावून सांगते. समजलं काय करायचं? वजाबाकी करताना एक खूप इम्पॉर्टंट म्हटलं, वजाबाकी करताना खालचे जे पद आहे, टर्म आहे, त्याचे सगळ्याचे साईन चेंज करायचे आणि जे आपण वजाबाकी करतो ते ह्या साईनचा विचार करून करायचे. आधीचे साईन नाही, हे आपण जे चेंज करून लिहिलेले असतात ना त्याचा विचार करू. ओके, थर्ड एक्झाम्पल झालं, लिहून घ्या पटपट. फोर्थ आणि फाईव्ह दोनच एक्झाम्पल राहिले आता 34 मधलं, 34 मधलं. ओके, एक्झाम्पल लिहून घेते तोपर्यंत तुम्ही लिहून घ्या. काय फोर्थ एक्झाम्पल? फोर्थ एक्झाम्पल काय आहे? 6x चा स्क्वेअर. तुम्ही टेक्स्ट बुक जवळ घेऊन बसा, तुम्हाला अजून इझी वाटेल. प्लस 16y चा स्क्वेअर. ओके, आणि काय इथं आता काय दिले? 3 पदला 2 पदाच. आधी ऍडिशन सबस्ट्रॅक्शन आधीचे लेक्चर बघा, मग तुम्हाला ते समजून जाईल. ओके, आधीचे लेक्चर बघा, वजाबाकी हे मग समजेल. लिहून झालं, खालचं इरेज करू, चला हे करू. काय टर्म सांगा पहिली. 6x square plus 7xy plus 16y. Okay, काय करायचे आपल्याला? वजाबाकी, वजाबाकीचं वजा चिन्ह द्यायचं. ओके, काय 6x स्क्वेअरची टर्म एक्स स्क्वेअरच्या खालीच लिहायची, सांगितलंय मी. 16x square आणि 7x आहे ना, 17xy ची टर्म आहे, नसेल तर तिथं 0 लिहून घ्यायची. तर 17xy. Y स्क्वेअरची टर्म दिली आहे का नाही? दोनच टर्म दिली तर 0 करून टाकायचं. ओके, स्पेस ठेवायचं. स्पेस का ठेवायचं वजाबाकीमध्ये? आपल्याला खाली साईन, ह्याचं काय चिन्ह आहे? प्लस आहे. ह्याचं काय होणार? मायनस. 16चं. ह्याचं काय? 17चं मायनस, ह्याचं काय होणार? प्लस. ओके, हे तर टर्म नाही. ओके, 16 भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह. 16 मधून 6 गेले 10, 10x square. आता इथे ह्याचं प्लस, ह्याचं प्लस आहे. ओके, 17 आणि 7 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि प्लस चिन्ह 24xy. इथं काय टर्म आहे का नाही? कुठल्याही पण संख्येत 0 मिक्स केल्यावर काही पण केलं तीच संख्या येते. काय ना 16 आहे तर लास्टची टर्म वाय स्क्वेअरला काय आहे का दुसरं चल इथं नाही दिलं आहे, तसंच ठेवायचं. समजलं? 10x square, 10 10 एक्सचा वर्ग प्लस 24 एक्स वाय प्लस 16 16 वायचा वर्ग. हे आन्सर झालं. ओके, सॉरी, हे राहिलं. मोठ्या संख्येचं चिन्ह, भिन्न संख्येची वजाबाकी. 16 मोठा आहे, 16चा आपलं चिन्ह काय? वजा. मायनस 10 एक्स स्क्वेअर प्लस 24 x Y plus. समजलं? आता पाचवं एकच एक्झाम्पल राहिलं. 5 5 34 मध्ये 5 काय आहे? 4 एक्स प्लस 16 झेड 19 वाय मायनस 14 झेड आणि प्लस 16 एक्स. ओके, आता हे सॉल्व करून घेऊ. काय? 4 एक्स 16 झेड 19 वाय वजा 14 झेड प्लस 16 एक्स. काय करायचं? उभी मांडणी करून घ्यायची. 4 एक्स आहे, 16 झेड. ओके, मायनस एक वायची वाय टर्म आहे, एक्स आहे का? 4 एक्स, ओके, 16 एक्स. हा, एक्स, एक्सची टर्म कुठे आहे? इथे एक्स 16 एक्सच्या ठिकाणी एक्स घ्यायचं 16. समजलं? 16 16 16 झेड आहे, सॉरी, 16 झेड. झेडची टर्म कुठले? मायनस 14, झेडच्या खाली झेड आलं पाहिजे. वायची टर्म ह्याच्यामध्ये आहे का? पहिल्यामध्ये नाही, ते आहे तसंच घ्यायचं, 19 वाय. समजलं काय केलं? एक्सची टर्म इथं उलट सुलट दिले, थोडंसं कन्फ्युजन दिले, लक्ष द्यायचं. एक्सची टर्म इथं आहे, ह्याची 16 एक्सची इथं घ्यायची. मायनस केलं, मायनस केल्यावर इथं काय येणार? ह्याचं अधिक चिन्ह, ह्याचं काय होणार? वजा. साईन चेंज करून ह्याचं अधिक, ह्याचं काय अधिक, ह्याचं काय येणार? वजा. समजलं? इथं काय टर्म नाही, आपण झिरो घेतलं तरी चालतं आपल्याला इझी पडण्यासाठी. आता काय काय? भिन्न संख्येची वजाबाकी, मोठ्या संख्येचं चिन्ह. 16 मधून 4 गेले, किती राहिले? 4 गेलं 12, 13, 14, 15, 16, 12, 12 राहिले. 12 एक्स, समान चिन्हांची बेरीज, मोठ्या संख्येचे तर चिन्ह द्यायचं 16, 16च्या मायनस मोठ्या इथं काय समान चिन्हाच्या 10, 20 आणि हे काय ना 30, 30 झेड. इथं काय झिरो आहे, ती जी टर्म आहे तीच येणार 19. हे झालं आन्सर. कन्फ्युजन व्हायचं नाही, जे चल समान आहे ते लिहून घ्यायचं, जे नाही ते असं सोडायचं साईडला.
समजलं? एकदम इझी. इथं आपला सराव संच 34 कंप्लीट झाला. जे काही समजलं नसेल तुम्ही ते विचारू शकता. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये सराव संच 35 तो काय आहे? गुणाकार करा तो घेऊ. 36 थोडासा बिग आहे, थोडस वर्ड प्रॉब्लेम आहे, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंप्लीट करू. आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला काय करायचं? सराव संच 34. आता लिहून घ्या, एवढं व्यवस्थित लिहून घ्या.